उन्हाळ्यामध्ये पडणारा अवकाळी पाऊस आहे का निसर्गाचा पावसाळा सुरू झालेला आहे? आपलं काय मत आहे?
हे मान्सून पूर्व पाऊस आहे. मान्सून यायच्या अगोदर समजा जे पाऊस येते ना, ते मान्सून पूर्व पाऊस आहे हा.
मान्सून पूर्व इतक्या जोरदार जो पाऊस पडतोय हा आणि सलग सातत्यानं पडतोय, 2-2 तास 5-5 तास ठिकाण बदलून पडतोय, तर याचं नेमकं काय कारण आहे?
हो ना. हे काय झालं, मान्सून पूर्व पाऊस आहे, शॉर्टकट मार्गाने आलेला आणि नेमका उन्हाळा आहे आणि शेतीची कामं करायची राहिली.
हा. हो.
याच्यात जर पेरणी केली समजा सोयाबीन, उदाहरणार्थ सांगतो, सोयाबीन पेरली समजा, कापूस लागवड केली, नेमकं पावसात सापडत आहे ते आपलं धन येणारं पीक.
हा. हा. हो हो.
त्याच्यामुळे ते काही करता येणं काहीच नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्याला सांगा की आज 23 मे पासून, आज 23 मे 2025 पासून तर 30 मे पर्यंत आजपासून परत पावसाचा जोर वाढणार आहे.
हा. हा.
30 तारखेपर्यंत मात्र दोनदा मुसळधार पाऊस पडणार काही काही ठिकाणी, कुठं रिमझिम पडणार आहे. पण शेतकऱ्यासाठी परत एक आनंदाचे.